अखे इकडे काळं माळ दिसते, नुसतंच डोंगर डोंगर दिसते. एवढंच शेत लयच हिरो भारी दिसत आहे, लयच भारी दिसत. आंब्याला आंबे पण लयच लागलं. शेंगा एक कालवण्याचं न्यावंच वाटतंय. कोणाचं आहे कोणाला माहिती, कोण दिसत पण नाही. बरंच लांब आले मी गावाच्या. घेतेच चला. बाय बाय बाय, आंबे तर लयच मस्त लागले. बाय बाय बाय, आंबे बघून तर मी आंब्याच्या प्रेमातच पडले. किती भारी भारी आंबे. अरे अरे अरे, शेंगा अगं नुसतं हातानेच तोडावं असं वाटतंय. न्यावा कशात आता हो ना. मस्त साडी फिरते ना, साडीतच गटुड्याच बांधते मस्त. घेतेच आता. लय आंबे दिसते मला तर, काय कुठून तोडायला सुरुवात करावं तेच का नाही. शेंगा तोडू का आंबे तोडू काय रे, लयच भारी दिसते. तिकडे पाडायला पण लागले. एखादा खाऊनच बघते. मला लय खुश वाटले आता. लय भारी भारी दिसते आता. उडतेच आता.
बाई.
अरे गप ये इकडे ये, इकडे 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 ये. हे बघ, तुला पण देते शेंगा देते आणि आंब पण देते. फक्त कोणाला सांगू नको. वावर ना माझ्या चुलत्याचं आहे, मी चोरी नाही करीत आहे. माझ्या चुलत्याचं वावर आहे. पण आता काय आहे, तो गेला तिकडे खाली म्हणून म्हटलं थोडेसे न्यावा. माझ्या वडिलांनी सांगितलं. माझ्या वडिलांचा मोठा भाऊ आहे.
अगं बाई, पागल झाली का काय? डोक्यावर पडली का काय?
काय?
हा? हे माझं वावर आहे ना. हा?
तुझं वावर आहे का?
आणि मग खुशाल चोरी करी, लाज वाटते का नाही तुला? हा?
मला वाटलं कोणाच नाही इकडं.
तिकडे जाऊन तरफड ना, तिकडे लोकांचा आंब खा ना, इकडे माझ्या आंब्या का काय इकडे येऊन पडली तू? हा?
मला वाटलं कोणाचं आहे कोणाचं नाही.
मार आली न शेवग्याच्या शेंगा आंब्यांमध्ये हात घाली ती पटत का नाही काय तुला? हा?
मला काय माहित तुझं आहे म्हणून. मला वाटलं कोणाचं आहे कोणाचं नाही.
कोणाचं माहित, कोणाचं असलं म्हणून असं कुठं हात घालायचा? तिकडं काय बघत, इकडं बघ. हा?
लईच लागलेत.
काय डोक्या बिक्यावर पडली का काय? हा?
अरे
लाज वाटते का तुला? खुशाल आंबा चोरायला आली इथं, हात नको लावते आंब्याला. हा?
एखादा खायापुरतं दे. पाडायला लागलं बघ.
एखादा खाया पार तिकडे जा ना, लोकांच्या तिकडे हात घाल ना. इथं खुशाल आली माया आमराईमध्ये, खुशाल आली ना आंबा तोडी ती, आणि वर मला शहाजूकानी म्हणती ये तुला देते म्हणून.
पाडा पाड.
पटत का? तरी म्हटलं एवढं आंब्याला आंब लागलं, एवढं आंब गेलं कुठं? कुठून आली तू? हा?
अरे या खालच्या खालच्या गावाला राहते.
हा, मग जख मार ना तिकडे तुझ्या आपल्या इकडे माझ्या वावरामध्ये काय आहे तुझं काम? हा?
शाळा सरत सरत आल्या म्हणून आल्या शाळांच्या माग माग माग.
हा, मग तिकडे शेळ्या तुझ्या तिकडे तर फोडायच्या, तिकडे शेळ्या, इकडे काय? हा?
ए बाबा नीट बोल.
नीट बोल म्हणजे.
तुमच्या तुमच्या शेजारच्या काय रानातले बघता बाबांनी दिस म्हटले
वा रे वा. चोर तर चोर आणि शिर जोर म्हणजे असं कसं काय? हा?
कांदा काढला, कांदा चारायला सांगितलं तिथं शाळा
अरे तू ते ते तुझी बकरा तिकडे तो बोकांडी चढ, मला काय करायचंय? हा?
म्हणून आले. म्हटलं काही भाजीला भेटतं का?
एवढं जा शेंगा म्हटलं, एवढं शेंगा जात्यात कुठं, एवढं आंब जात्यात कुठं?
हा हा, आज नाही आले तर लगेच जाते कुठं.
हा?
तो कोण नाही असं मग आम्हाला काय जाळावं तिकडं.
अरे मी इथं बघायला असतोय का? हा?
मग आम्ही का रोज येतो का आम्ही एवढं?
रोज आता मी इथं बघायला असतोय का? आज म्हटलं चला शेतात फेरफटका मारून यावं, तर कुशल हात नको लावू त्याला.
हा हा, नाही तर कसं काय बाप,
आंबा दिलेला आहे तो, कळत का तुला काही?
मग दिलेलं तुला काय होतंय?
हा हा दे की असंच चुना लावायचं ते काम आम्हाला नाही जमती.
दे की एखाद्या दोन.
हं?
दिलेलं आहे ना तुला, तर नाही घरी खायचं ना, मग दिल्याचं काय होतंय?
ए बाई, अरे तुरेची भाषा नको करू. माझी तर माझ्या आमराईमध्ये येऊन वर मला अरे तुरेनी भाषा बोलती.
बरं जाऊ द्या, द्या द्या की हो.
हा काय द्या, असं प्रेमाने बोलून नाही का होत? कुशाला आली आणि आंब तोडी ती.
असं सांगा ना मग, सांगा की तुम्हाला प्रेमाचं भाषा लागती.
लय खाऊशी वाटलं तर, लय खाऊशी वाटलं तिकडे नवऱ्याला सांग, तो देईन तुला आणून. हा
अहो द्या द्या की,
काय द्या किन दुखी, असं ते पांचाटपणा आपल्याला नाही आवडत.
अहो द्या.
हा मग द्या किन दुखी म्हणजे काय?
कसं बोलत रे माणूस तर वटणीवरच आहे नाही.
काय देऊ तुला?
काय माणूस आहे,
इथं कोणी बघितलं तर म्हणन ही बाई काय डोक्यावर पडली का काही?
प्रेमाने बोललं तरी चालत नाही त्याला, गुवा
हा काय नको बाई तुझं प्रेम, तू वय पहिले माझ्या वावराच्या बाहेर. हा वाकड्यात घुस, वाकड्यात मी लय बाया पाहिल्या बाई, तू आपली निघ.
वाकड्यात घुसलं तरी चालत नाही. काय माणूस आहे, तुला चुना सुचला.
तू तू त्या शेळ्या ते घे आणि तू आपली चालती पड इथून. हा हा मग ती जा माझ्या वावराच्या बाहेर वय पहिली तू.
तुला मला बसायला सांगितलेलं आहे
हा
आणि तिथं एक पण झाड नाही म्हणून बसायला आले सावलीत.
झाड नाही तर उपटून लावू का तिकडं बाहेर झाड? मग येताना यायचं काय छत्री बित्री घेऊन? हा
आणि माहित नव्हतं ना तुमच्या गावाला अशी झाड भुक्कड गाव आहे म्हणून तुमचे.
भूक काढून तुमच्या गावाला लई ये पडले म्हणून बोंबलं तिकडे शेळ्या घेऊन आली.
हा मग आम्ही काय फुकट नाही आलो, बोलवायला आलते आम्हाला.
हा हा बोलाय आले तर त्यांच्याच बोकांडी बसायची, तर आमच्या शेतात कशाला आली? हा हा चांगलं म्हणजे काय शिवाय दिल्या का काय तुला?
काय माणूस आहे, चांगलं बोललं तरी काही पण बोलत आहे. मग मग
हम्म असंच हे करायचं ना माणसाला फसवायचं. तू चल इथून पहिली चालती वय. हा
बरं जाऊ दे, दे सोडून विषय. दोन काय रे, दोन शेंगा दे बाजीला.
दोन काही ते काय नाही भेटणार, ते आंबा दिलेला आहे तुला एकदा सांगितलं, तो माझ्या डोक्याला डोकं नको लावू. हम्म
अहो दिलेला मग त्याला काय माहिती होणार, दोन नेले का एक नेले? पडल्या
काय पागल झाले का काय? तो बाबा मोजून गेलाय आंब. हा
हवे वाऱ्याने पडले म्हणा. आता पाऊस झाला दुष्काळी, दोन पाऊस झाले का माहित नाही काय म्हणून.
तू ऐकती का नाही बाई? हा ऐकती का नाही का त्या सावकाराला हाक मारू?
काहीच पाऊस नाही आला तुमच्याकडे?
हा
नाही तुमच्याकडे पाऊस नाही आला का? आमच्याकडे लय बदा पाऊस झाला.
बदा बदा झाला तर मग ती ती मेंढर घे आणि ती तिकडे तू त्या पावसामध्ये तरफड. तू चालती वय इथून पहिली, तू वय पहिली वावराच्या बाहेर.
जाऊ दे, दोन दे फक्त, एक दे फक्त, एक दे.
हा काय बाईचं नाटक आहे बाबा, काय करावं इथं कोणी नाही पाहिलं तर तुझ्या हा काय करावं या बाईचं? हा
बरं जाऊ दे, एक दे आणि एक शेंग दे.
अगं बाई तू जा तिकडे खाली, कुठं त्या खाली पडला असं गोखाडी बिखाडी तो उचल आणि तू निघ आपली बरं. हा
मग गोखाडीतला काय का मी काय एवढं भंगार समजले का तुला?
हा मग तुलाही सावकाराची आहे माहिती आहे, तू निघ चालती वय इथून.
बरं जाऊ दे, मकाचं एखादं कणीस तरी दे.
हा अरे काय चाठाळ बाई आहे तू. हा काय बोलावा, हे नाही then ध्यान, ते नाही ते ध्यान. हा हा
द्या की.
तिकडे त्या केळीची बाग आहे म्हणशी ना, एक नंगर द्या. हा हा
नको, मला नाही आवडत ते. आता आंब्याचा सीझन चालू आहे म्हणून म्हंटल माणूस.
बाई ऐकायची नाही बाबा, फुकटचं कोणी पाहिलं तर जोड्याने हानतीन लोक. ए बाई तिकडे जा आणि एखादी कैरी तू आपली इथून चालती पड बरं. हा
नेऊ का दोन नेऊ का?
आता एक म्हटले, आता परत दोन कशाला डोकं खाती बाई तू? निघ नाही तू, मला कशाला हा, ते पाडाची तर ती राहू दे, ते खाली एक तर तिथं लोंबली ती घे आणि तू आपली चालती होई इथं.
हे बघ, पाडाची इथं पाडाची आहे आणि एक. मग पाडाचीच नाही ते की एक.
हा बरं, ते दोन काय रे, तू एक बकरू दे मला. हा हा शहाणाच आहे म्हणजे.
छानच आहे रे. माझ्या बकरीची किंमत किती माया बाई माहिती आहे का तुला?
आणि मग त्या आंब्याची पण किंमत मोजली म्या, आंब्याची किंमत मोजली म्या.
एक आंब्याची काय किंमत तुझ्या?
हा, ते तुम्हाला नको शिकू आंब्याची किंमत आणि याची किंमत लई येतं.
10 रुपयाला कोण नाही घेणार. हा, नाहीतर कसं. हा,
मग जा ना तिकडे रस्त्यावर माग ना कोणच्याकडं. इथं कशाला आली तू?
बदा बदा हवा हवा आली तर बदा बदा पडून जातील.
हा हा, पडू दे, माझं पडलं तर मी त्याला गोळा करून देईन. हा, तू काय लई शहा दुकाने सांगती पडन येन होईन.
हा मग माझ्या बकराची किंमत माहिती आहे का तुला?
हा, तू नको सांगू तुझ्या बकराची किंमत. तू ती बकर घे आणि बोकांडी घेऊन जातो तू आपली.
हा मग
ठीक.
तू आपण तू बोकांडी घेऊन जा.
हा हा, नेन माझ्या बोकांडी नेन, नाही तर काही करीन तू जा.
मी रात्रीला इथंच आहे, तू शहाणा नको.
हा,
मी रात्रीला इथंच आहे.
मी येऊन इथं झोपन. मग ये बरं, तू कशी काय येते इथं?
झोप
हा, रातभर इथं झोपन मी.
बघतच ना. झोप.
हं?
मी माझी इथंच कोपी टाकणार आहे आज.
चोर तर चोरन हे मार चांगलं आहे बाबा. हा, मग याला चोरीच म्हणत्यात.
काय चोरी केली? काय चोरी केली?
मी नाही येत, एखादी म्हणती बाबा आवाज देते, मी ती मका कापितो, एखादी म्हणती यावं मला एखादी कैरी पाहिजे का आंबा पाहिजे.
आता काय माहिती खरं खोटं तू.
आली मला न लय आंब भारीन, लय शेंगा भारीन, लय पाडचन यन आमकत.
आता मला
लोकांच्या मालाला हात तरी कसं लावशी वाटत?
नाही, आता ते खरं तुझं आहे का कोणाचं आहे मला माहिती आहे का?
हा
हा? आता तू तिकडे मका कापितो, मग खरं तुमचं आहे का कोणाचं आहे?
काय? हा, तर दाखवू का तुला कोणचं आहे ते? हा
हा मग आता म्हणते तिकडे मका कापित होतो आणि मग मला बघून तुला नवीन बाई दिसली, नवीन बाई दिसली, मग आला लगेच बाहेर.
हा, उद्या म्हणशील हे वावर कोणचं आहे? हा हा हा, नवीन बाई म्हणजे तू आपसर, तू बाई मला जोड मारशील. तू चालती वय इथून निघ बरं तू आपली. तर बघ ती बकर ये खात्यात वय पहिली, निघ तू आपली.
काय काय ते बकरा खायला?
काय म्हणजे मका खाऊ राहिलात ना.
काय काय खायला? मका तुझी आहे का ती?
अरे बाबा जाती का बाई तू, कशाला उगाच माझं डोकं खाऊ राहिली तू, निघ बरं. हा
नेऊ का एक?
काय बाई आहे बाबा, या बाईने पर डोकं फिरवले.
एक नाही ते फक्त शेंग देते.
घे ने ने आपली एक ने आणि निघ चालू पड बरं.
एका शेंगात भाजी नाही व्हायची, 2-3 दे.
काय काय तिला बोर्ड दिलं तर हातच धरायला लागली ही बाई. हा, तू निघते का नाही?
हात नाही धरीत, फक्त दोन शेंग दे.
माझ्या बायकोला हाक मारीन बरं मी. हा हा नाही, मी असाच आहे पोपट सोंड्या.
बायको आहे का तुला? बायको आहे का?
हा, बायकोनी सोडलाय मला गावामध्ये पोळ.
वाटत नाही मला लग्न आलं म्हणून.
हा, करीती का मग माझ्या बरोबर लग्न?
काय नको बाबा, काय नको.
हा, तू निघले न नखऱ्या नखऱ्या नको हे करू.
चल दोन नाही ते.
काय बोलावं बाबा या बाईला, कशाला आंबा घुसली आणि आंबलय भारी.
लय भारी एक घेतला बर का,
एकच घे ए.
एकच घेतला, एकच घेतला.
आलंय बाबा हे स्वांग. हा, कैऱ्या तोडीत आहे खुशाल. हा, लय अवघड आहे बाबा या बाईच्या जातीला. म्हटलं काय या बायांचं घेऊन बस आता केला इथं याच्यात या काटात आरडा वारडा तर फुकटच गळ्याला फास आहे बाबा. गेली का? गेली, बरं झालं जावा, नाही तर या बाईकने पाहिलं असतं म्हटलं असतं कोणच्या बरोबर गप्पा मार. जाऊ.